नमस्कार. मनात आलं म्हणून या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज ऐकूया सौ priyajog यांनी पाठवलेला लेख, खुललेली ती. कुठल्याशा कार्यक्रमात खाऊ म्हणून काकूंनी गुळपापडीच्या वड्या करून आणल्या होत्या. आरतीनंतर आवर्जून त्या नैवेद्याला ठेवल्या होत्या. प्रसाद म्हणून हातावर ठेवली की कुणीतरी पटकन तोंडात टाकतं तर कुणीतरी कागदात किंवा रुमालात गुंडाळून घरी नेतं. अशीच ज्या दोघी तिघींनी ती वडी खाल्ली त्या लगेच म्हणाल्या, आय्या किती सुंदर झाली आहे वडी, खमंग, आणि खायला तर खुसखुशीत सहज विरघळून गेली. कुणी केलीये? लगेच पुढचा प्रश्न. काकूंनी मानेला एक छानसा मुरका दिला आणि हळूच म्हणाल्या, मीच केलीये. थंडीच्या दिवसात जरा पौष्टिक खाऊ. गोपाल कृष्णाला नैवेद्य किंवा प्रसाद स्वहस्ते करून आणताना खुलणारी ती पाहतानाचं खुलणं एक वेगळंच. प्रत्येक स्त्रीमध्ये उपजत त्या अन्नपूर्णेचा अंश दडलेला असतो. त्या अन्नपूर्णेची स्तुती केली की ती प्रसन्न होतेच होते. आठवतंय, तिनं लहानपणी भातुकली मांडून छोट्याशा कपात खोटा खोटा चहा करून घरातल्यांची चहाची वेळ भागवली आहे. आजी आजोबा आई बाबा कुणा कुणाला दिलाय चहा करून. ते सुद्धा कसलेले अभिनेतेच जणू. गरम भरलेला चहाचा कप हातात घ्यावा त्याच पद्धतीनं घेणार, फुंकर मारून बशी तोतून घोट घोट पिणार, वाह काय फक्कड झालाय चहा असं तोंड भरून सांगणार. आणि मग ती छोटी तिची कळी तशी मस्त खुलायची. बाबा असले तर लेकीला प्रेमाने जवळ घेऊन म्हणणार, लेक मोठी होत चालली, आता चहा करून देतीये, आता लवकरच या बाबाला तुझ्या हातची गरम पोळी खायला घाल हं. मग ती लेक अजूनच खुलणार. स्त्री सुलभ भावना अशा हळूहळू रुजत जातात, आर पार झिरपत जातात. वय कुठलंही असो, स्त्रीमधली अन्नपूर्णा देवी वेळोवेळी प्रकट होतच राहते. सासरी धडाक्यानं 10-12 माणसांचा स्वयंपाक एकटीच्या हिमतीवर करणारी तरुण लेक पाहिली की आईचं ऊर भरून येतं. ती आठवून बघते, नुकतंच शिक्षण पूर्ण झालं आणि लेकीचे हात पिवळे झाले. एवढा स्वयंपाक तर माहेरी करायची तिच्यावर कधी वेळच आली नव्हती. कधी शिकली हे सगळं?
माझीच दृष्ट लागेल की काय तिला, असं म्हणणाऱ्या त्या खुललेल्या माऊलीला बघितलंय कधी? संसारात रुळल्यावर एक दिवस ती लेक आपल्याच माऊलीला आपल्या घरी माहेरपणाला बोलवते. तिच्या आवडीचं सगळं तिला करून खायला घालते. अगदी पाटावर आणि ताटावर करते. तेव्हा त्या देवघरातली अन्नपूर्णा देवी खरोखरच खुलते, कारण ती मूर्ती त्याच माऊलीनं आपल्या ह्याच लेकीला दिलेली असते. या अशा सोहळ्यांनी अन्नपूर्णेची पूजा पूर्ण होते, ती प्रसन्न होते. लेक आईचा वारसा सुंदर प्रकारे आता चालवणार असते. वास्तुदेवता सुद्धा खुलत असावी असं दृश्य पाहून. दिवस कोणासाठी थांबत नाहीत. आयुष्य द्रुत गतीनं पुढे पुढे सरकत राहतं. संसार मध्यावर येतो. कुणाचं जीवन संथ तर कुणाचं चढ उताराचं, सुखाचं तर कधी दुःखाचं, पण जीवन प्रवाह चालूच राहतो. एखादा दिवस अचानक मुलांना आई त्यांच्या लहानपणी करत असलेल्या पदार्थाची आठवण होते. आई चॉकलेटच्या वड्या कर ना एकदा. विस्मृतीत गेलेल्या अनेक पदार्थांची एक यादीच असते. मुलांना यातलं काही लक्षात आहे आणि ते कर म्हणून सांगतायत हे ऐकल्यावर 40-45च्या टप्प्यावर स्वयंपाकघरात मुलांच्या आवडीचा तो पदार्थ करताना खुललेली ती एकदा पहाच. जीवन सरळ मार्गाने जात राहिलं तर ते नवल काय. एखादीच्या भातुकलीचा डाव अर्ध्यावरच मोडतो. राजा दूरदेशी निघून जातो परत न येण्यासाठी. घरट्यातली चिमणावळ मोठी होत जाते, पण अजून पंखात तितकंसं बळ नसतं. त्यामुळे मायेच्या उबदार घरट्यातच असतात. हजार वेळा आठवणीनं तिच्या घशाखाली घास अडकतो, पण पिलांसाठी पाण्याच्या घोटावर ते गिळायचं कौशल्य ते अवगत करते. वर्षभर सणवार नाहीत, तिलाही इच्छाच होत नसते. तिच्यातली अन्नपूर्णा आपली कार्यक्षमता आणि बरीचशी हौस आठवणींच्या गाठोड्यातच गुंडाळून ठेवते. तिच्या खुलण्याच्या कितीतरी वेळा राहूनच जातात. खुलणं फुलणं जरी तिच्या मनात राहिलं तरी तिचा कृष्ण सखा तो तर मनकवडा. एखाद्या संक्रांतीच्या निमित्तानं तिच्याबद्दल आस्था असणारी ती कुणी एक तिच्या पिशवीत हळूच काहीतरी ठेवते. ती घरी येऊन उत्सुकतेनं काय म्हणून पाहते तर पारदर्शक पिशवीत गूळ असतो, वर चिठ्ठी असते, हा गुळपोळीचा गुळ आहे. पिशवीत ठेवणारी नेमकी कोण असते ती खूप आठवून पाहते, पण छे, एक अनाम खुललेला चेहरा तिच्या नजरेसमोर येत राहतो. रथसप्तमीला ती आवर्जून त्या गुळाच्या 5 गुळपोळ्या करते. ते करताना ती किती खुलली होती हे तिच्या कृष्ण सख्यानं बरोबर पाहिलंच असणार. कधी नव्हे ते पोळ्या करत असताना तिचा लेक येतो. गुळपोळी? अरे वा, खाऊ मी? त्याचा सहज प्रश्न. लगेच तोच विचारतो, छोट्या ताटलीत दे, देवासमोर ठेवतो आणि मग खातो, चालेल ना?
किती खुलली असेल ती, कल्पना करताय ना? कदाचित डब्यात 5 तयार पोळ्या दिल्या असत्या तर तिनं तिच्या लेकानं इतकं खुलणं अनुभवलंही नसतं, कारण 3 वर्षांनी ती गुळपोळी करत होती. त्या खुलण्याचा मानच वेगळा होता प्रत्येक वेळी. बाकी सर्वसामान्य जीवनप्रवाहात अनेकींचा संसार पूर्णत्वाकडे जात राहतो. अलीकडे घरात तर ते दोघंच असतात. स्वयंपाकघर बरचसं सुनेच्या नाही नाही स्वयंपाकाच्या मावशींच्या ताब्यात असतं. चालायचंच होतंय का आता पूर्वीसारखी धावधाव? प्राप्त परिस्थितीशी शांतपणे जुळवून घ्यावं हे तिला अन्नपूर्णेच्या पूजेतच मिळालेला संस्कार. त्यातच कधीतरी अहोंनी आज घरी कुणी नाही हे पाहून तिला बटाटे पोहे करायला सांगावे आणि तिनं आनंदून किंचित अनोळखी वाटणाऱ्या, कारण सगळंच आधुनिक असतं ना, ते छोट्याशा स्वयंपाकघरात पाऊल ठेवावं. दुखणाऱ्या पावलात अचानक बळ आल्याची जाणीव तिला व्हावी. कुठलं तरी जुनं हिंदी मराठी गाणं गुणगुणत पोहे करावे. वाफाळलेल्या पोह्यांची डिश अहोंसमोर धरावी आणि खुललेल्या तिचा त्या क्षणीचा चेहरा अहोंनी अगदी मनाच्या स्टेटसमध्ये ठेवावा. एखादी ती पणजी होण्याच्या अहोभाग्य पदालाही पोहोचते. नात सुनेचे डोहाळे पुरवायचंही तिला भाग्य मिळतं. जुना ठेवणीतला पदार्थ करून खायला घालताना खुललेल्या तिला पाहायचं भाग्य कुणी अनुभवलंय सांगा बरं? हे आठवताना सुद्धा कळत नकळत खुलायला होतं. भावी सुनेचे लाड करायची इच्छा मनामध्ये रुजतीये ना? ढगात गेलेली पणजी दुप्पट खुलली बर का तुमचं मनोगत जाणून. जोडलेल्या कुणा कुणासाठी किती वेळा घासातला घास बाजूला काढून ठेवणारी ती लळा जिव्हाळा माया प्रेम म्हणजे ती. तो घास ज्याच्या नावचा काढला होता त्याला जर तो मिळाला तर तिचं खुलणं अगदी सात्विक आणि स्वाभाविक. अनुभवलंयत ना तुम्ही हे खुलणं पण? कधी त्या घासाचे मानकरी आपणच हे कळल्यावर अगदी सहज खुलणं ते काही निराळच. अजून काय लागतं हो खुलायला वेगळं आणि खास? खुलत राहावं, खुलवत राहावं. मला माहितीये हे असं हलकं फुलकं वाचताना किती जणींचे चेहरे खुलले असतील. त्यांनी आपापल्यातल्या अन्नपूर्णेशी संवाद साधले असतील. आजच्या दिवशी एखादा स्वतःच्या आवडीचा पदार्थ करून खातील तर त्या अजूनही खुलतील. अन्नपूर्णा देवी ही समाधान आहे, तृप्ती आहे. पोटात जर समाधान असलं तर ते ओठावर अगदी खुलतच खुलतं, प्रसन्न आणि निर्मळ. आजचा हा देखणा लेख आपल्याला पाठवला होता प्रिया श्रीनिवास जोग यांनी. हा लेख तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. लवकरच भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.